अमेरिकेचे मेक अमेरिका ग्रेट अगेन हे धोरण राबवण्यासाठी भारतातील राजदूत म्हणून तसेच दक्षिण आणि मध्य आशियातील संबंध वृद्धिंगत करण्यासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सर्जियो गोर यांची निवड केलेली आहे. यापूर्वी भारतात एरिक गार्सेट्टी हे भारताचे राजदूत होते. यांची निवड जो बायडन या राष्ट्राध्यक्षाच्या कालखंडात झाली होती. हे पद मागच्या काही महिन्यापासून रिकामे आहे. आता त्या ठिकाणी सर्जियो गोर हे काम करतील. यांना कुठल्याही राजदूत पदाचा अनुभव नसला तरी ते केवळ डोनाल्ड ट्रम्प ज्युनियरच्या खूप जवळचे, ट्रम्पला इलेक्शनमध्ये मदत करणारे म्हणून त्यांची निवड झालेली आहे असे म्हणल्यास खोटे ठरणार नाही. आता पाहूया भारत चीन, भारत रशिया संबंधाबरोबर अमेरिकेचे संबंध कसे रंग लावतात. आता थांबूया. धन्यवाद.